नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. 2022मध्ये राज्यातलं महाविकास आघाडी सरकार पायउतार झालं. महायुतीचं सरकार सत्तेवर आलं. या सरकारकडे बहुमत होतं, काही अपक्षांचा पाठिंबासुद्धा होता. त्यामुळे जेव्हा अजित पवारांना या सरकारमध्ये सामील करून घेण्यात आलं तेव्हा अनेकांना आश्चर्य वाटलं, अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला होता. हिंदुत्वाशी संबंध नसलेल्या अजित पवारांना या सरकारमध्ये स्थान का देण्यात आलं असा सवाल विचारत अनेकांनी नाराजी व्यक्त केली होती. परंतु आज 2024मध्ये याचा उलगडा होतोय. जर Ajit Pawar महायुतीमध्ये सामील नसते तर कदाचित 2019ची पुनरावृत्ती झाली असती, कदाचित शरद पवारांना एक नवा डाव खेळण्याची संधी मिळाली असती, कदाचित भाजपला शिवसेनेसमोर नाक रगडावं लागलं असतं आणि कदाचित भाजपकडे एकमेव पर्याय शिल्लक असता तो म्हणजे विरोधी बाकांवर बसण्याचा. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Ajit Pawar यांचा हिंदुत्वाशी काडीचाही संबंध नाही आहे. अलीकडेच भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी एका मुलाखतीमध्ये असं विधान केलं की अजित पवारांना आम्ही भगवे करू. आता हे कितपत प्रत्यक्षात येईल याबाबत अनेकांच्या मनात शंका आहे. Ajit Pawar हिंदुत्ववादी होतील किंवा होणार नाहीत ही बाब जरा बाजूला ठेवू, परंतु एक गोष्ट मात्र ठामपणे सांगता येते की Ajit Pawar हे यारो की यार आहेत. जेव्हा विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले तेव्हा Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मुख्यमंत्रीपदासाठी भाजपला पाठिंबा जाहीर केला. छगन भुजबळांनी केला, सुनील तटकरेंनी केला आणि याच्यातून एक मेसेज Eknath Shinde यांच्या शिवसेनेला गेला, जरी तुम्ही पाठिंबा दिला किंवा दिला नाही तरी भाजपचाच मुख्यमंत्री होणार आहे. मुख्यमंत्रीपदावरून Eknath Shinde यांनी फार ताणून धरलं नाही, कारण त्यांच्या मनामध्ये 2014च्या आठवणी जाग्या झाल्या असाव्यात. 2014च्या निवडणुका भाजप शिवसेनेने वेगवेगळ्या लढल्या होत्या. निवडणुकीनंतर हे दोन्ही पक्ष एकत्र येणार अशी शक्यता निर्माण झाली होती, कारण दोन्ही पक्षांच्या आमदारांची जर बेरीज केली तर बहुमताचा आकडा सहज पार होत होता. भाजपला 122 जागा मिळाल्या होत्या. उद्धव ठाकरे यांच्याबरोबर वाटाघाटी सुरू होत्या, परंतु उद्धव ठाकरे यांनी संख्याबळाला न शोभणाऱ्या मागण्या करायला सुरुवात केल्या, कारण त्यांना माहिती होतं की भाजपचं गाडं आपल्याशिवाय अडतंय, भाजपला नाक रगडत आपल्या सगळ्या मागण्या मान्य कराव्या लागतील. परंतु हा उद्धव ठाकरे यांचा गैरसमज ठरला. ऐनवेळी अनपेक्षितरित्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भाजपला एकतर्फी पाठिंबा जाहीर केला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या या पाठिंब्यामुळे दोन गोष्टी झाल्या. एकतर उद्धव ठाकरे यांचा जो फुगा फुगला होता त्या फुग्याला टाचणी लागली आणि उद्धव ठाकरे यांचा जो गैरसमज होता की आपल्याशिवाय हे सरकार स्थापन होणार नाही, भाजपचा मुख्यमंत्री होणार नाही, हा गैरसमज या एकतर्फी पाठिंब्याने खोटा ठरला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या या पाठिंब्यामुळे उद्धव ठाकरे यांची बार्गेनिंग पॉवर साफ संपवून टाकली होती. अन्यथा 122 आमदार असूनसुद्धा सरकारच्या नाड्या उद्धव ठाकरे यांच्या हाती राहिल्या असत्या आणि उद्धव ठाकरे 5 वर्ष या सरकारला नाचवत राहिले असते.
उद्धव ठाकरे यांचा पक्ष पुढे सरकारमध्ये सामील झाला खरा, परंतु सरकारमध्ये सामील असताना सुद्धा उद्धव ठाकरे यांची डबल ढोलकी सुरू होती. एकाच वेळी ते सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष यांची भूमिका बजावत होते, सरकारला नाचवण्याचा प्रयत्न करत होते. 2014मध्ये रुसलेली शिवसेना काही काळ विरोधी बाकावर बसली होती आणि Eknath Shinde तेव्हा विरोधी पक्ष नेते बनले होते. Eknath Shinde यांना हा भूतकाळ आठवला असेल त्याचं एकमेव कारण म्हणजे Ajit Pawar. Ajit Pawar हे हिंदुत्ववादी नाही आहेत, परंतु ते शब्दाचे पक्के आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर त्यांचे घट्ट संबंध आहेत आणि हे संबंध सरकारमध्ये समतोल राखण्यासाठी उपयोगी पडतील असा भाजप नेत्यांचा होरा होता. आजचं जे राजकीय चित्र आपण बघतोय ते राजकीय चित्र पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं की भाजप नेतृत्वाने जे अंदाज बांधले होते ते अचूक ठरत आहेत. 2022मध्ये शिवसेना फुटली तेव्हा Eknath Shinde यांच्यासोबत 40 आमदार होते आणि काही अपक्षांचा त्यांना पाठिंबा होता. भाजपकडे 105चं संख्याबळ होतं, तरीसुद्धा Eknath Shinde यांना मुख्यमंत्री करण्यात आलं. त्याचं कारण स्पष्ट होतं, कारण Eknath Shinde जर सरकारमधून बाहेर पडत नाहीत तर महायुतीचे सरकार स्थापन करणं अशक्य होतं. Eknath Shinde जोपर्यंत बाहेर पडत नाहीत तोपर्यंत मविआचं सरकार कोसळणं अशक्य होतं. त्यामुळे Eknath Shinde यांनी जे धाडस दाखवलं त्या धाडसाची योग्य किंमत म्हणजे मुख्यमंत्रीपद हेच होतं आणि ते मुख्यमंत्रीपद त्यामुळेच त्यांना मिळालं आणि Eknath Shinde महायुतीचे 2.5 वर्ष मुख्यमंत्री राहिले. 2022चं महायुती सरकार Eknath Shinde यांच्याशिवाय अस्तित्वात येणं अशक्य होतं. त्यावेळी त्यांचा तो USP होता. त्यांच्या दुर्दैवाने आज तो USP Eknath Shinde यांच्यासोबत नाही आहे. 2022मध्ये महायुतीचं सरकार अस्तित्वात आलं त्याची दोन महत्त्वाची कारणं होती. एक ते Eknath Shinde यांचं धाडस आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचा त्याग. कारण Eknath Shinde यांनी 2014च्या मंत्रिमंडळामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या हाताखाली काम केलं होतं. त्यांच्या हाताखाली काम करण्याची वेळ जेव्हा देवेंद्र फडणवीस यांच्यावर आली तेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी मन मोठं केलं. महायुती सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस यांची भूमिका दुय्यम होती. 2 नंबरची भूमिका ते पार पाडत होते, परंतु तेव्हासुद्धा ते कष्ट करत होते, मेहनत करत होते, मन लावून काम करत होते, जनतेशी सुद्धा संवाद साधत होते, पक्षवाढीसाठी प्रयत्न करत होते. आणि या काळामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य कधीही मावळू दिलं नाही आणि हे फक्त देवेंद्र फडणवीस करू शकले असते. राजकारणात घडामोडी सतत घडत असतात. त्या निवडणुकीपूर्वी घडत होत्या, निवडणुकीनंतर घडत राहिल्या. सत्ता स्थापनेच्या आधी आणि सत्ता स्थापनेच्या नंतर ह्या घडामोडी घडत राहणार आहेत. जेव्हा महायुतीचं सरकार स्थापन होईल तेव्हा पुन्हा एकदा मराठा कार्ड काढला जाईल, पुन्हा एकदा जातीवरून देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं जाईल. मनोज जरांगे पुन्हा एकदा फुरफुरायला लागलेलेच आहेत. मनोज जरांगे यांना दाणापाणी पुरवणारे जे नेते आहेत ते फक्त विरोधी बाकावर बसलेले नव्हते, ते सत्तेतसुद्धा सामील होते. ही बाब काही आता लपून राहिलेली नाही आहे. आणि सत्तेत सामील होऊन विरोधकांना अशा प्रकारे समर्थन देणाऱ्या नेत्यांना उत्तर देण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असलेलं एकमेव तुरुपाचं पान म्हणजे अजितदादा. या महायुती सरकारमध्ये शिवसेनेला जे महत्त्व मिळायला हवं होतं ते अजितदादांमुळे मिळत नाही आहे. ही बाब शिवसेनेच्या नेत्यांना चांगल्या प्रकारे ठाऊक आहे आणि त्याच्यामुळे निवडणुकीच्या आधीपासून आपण पाहिलं असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना या दोन्ही पक्षांमध्ये एक शीतयुद्ध सुरू आहे. दोन्ही बाजूचे नेते एकमेकांवर दुघाड्या झाडताना दिसत आहेत आणि हे शीतयुद्ध येणाऱ्या काळामध्ये अधिक भडकण्याची शक्यता आहे. 5 डिसेंबर रोजी सरकारचा शपथविधी होणार आहे असं जाहीर करण्यात आलेलं आहे. हे सरकार स्थापन झाल्यानंतर अजितदादा पवार हा या सरकारमध्ये समतोल स्थापन करणारा सगळ्यात मोठा फॅक्टर ठरणार आहे. देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जर मुख्यमंत्रीपद आलं ते येईलच अशा प्रकारची खात्रीलायक बातमी आहे. ते आल्यानंतर देवेंद्र फडणवीसांना तीच नीती वापरावी लागेल जी आंतरराष्ट्रीय स्तरावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वापरली. रशिया आणि अमेरिकेमध्ये वैमनस्य असू शकेल, परंतु आमचे रशियाशी सुद्धा चांगले संबंध असतील आणि आमचे अमेरिकेशी सुद्धा चांगले संबंध असतील. रशियाशी चांगले संबंध ठेवण्यावरून अमेरिकेने जर आरडाओरडा केला तर आम्ही त्याच्याकडे लक्ष देणार नाही. आम्ही तेच करू जे आमच्या हिताचं आहे. देवेंद्र फडणवीसांना हीच नीती वापरावी लागेल आणि त्यांनी जर ही नीती वापरली तर सरकार चालवताना त्यांच्या डोक्याला फार ताप होणार नाही. देवेंद्र फडणवीस यांनी विधान केलेलं आहे की अजितदादांना आम्ही भगवे करू. हे करण्यामध्ये जर त्यांना यश आलं तर त्यांचं जे यश आहे ते अधिक उंच, अधिक भव्य, अधिक मोठं होईल. परंतु हे करताना देवेंद्र फडणवीसांना त्यांचा भगवा रंग अधिक गडद करावा लागणार आहे. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास येथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा News Danka.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.